अध्याय सोळावा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुधर आहे जमदग्नीच्या कुमारा परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्र जन्मार्थे दंडून केले द्विजांचे संरक्षण, ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटशी का रे देवा, ब्राह्मणांविषयी काय आहे लागली तुसी गाढ निद्रा येदवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणि बाणीचा प्रसंग देखा हाय हरी सांप्रत, तुझ्या वशिल्या वाचून अवघे कृत्य आहे क्षीण, आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विण. गजानन माया गटित कोण जाणे तिचं प्रथम. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावे, हा शेगावची करी वारी, समर्थांविषयी प्रेमभारी, हमेशा त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीन होती पाय, निष्ठा तिची एक्याही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंबाचा बाजार भरून भोंदी नारी नर हाच धंदा तिचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला की तू नाही केला सद्गुरू तो आपणाते. गजाननाच्या वाऱ्या करसी सद्गुरू त्याला मानसी, परी त्याने सांगत तुसी मनी कान मंत्रकानी कथिला का? अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाणं, शेगावचा गजानन वेडा पिसा साच असे. तुझा ताप झाला बरा म्हणून तू मानसी त्याला ह्या काकतालीय न्यायाला बळी पुंडलिका पडू नको. गिणगण गणाते भजन पिशापरी आचरण, कोणाचाही खाई जाण, ऐसा मुळी भ्रष्ट तो म्हणून तुला सांगते चाल अंजन गावाते केजाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्यांचे कीर्तन अंजन गावी असे जाण, त्या एका व्याकरण उठून जाऊ प्रांतकाळी. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्य शास्त्र चिंतामणी, गुरु असावा परमगुणी, भक्ती पंथाते दाविता ह्यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई, म्हणून वेळ न करी काही चाल अंजन गावाते. तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक, भाजी भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उदयिक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला, पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागेसी बोलायला जाणं, अंजन गावाला लागून चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निसला. तो तीन प्रहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार, थेट समर्थांच्या परी. पुरुष म्हणाले, पुंडलिका अंजन गावासी जातोस का गुरु कराय ते निकाते? त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित, त्याचे नाव काशीनाथ. ते ते जाता पिठेल भ्रांत तुझी वेड्या निश्चय. कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला? लोक कान गोष्टीला कितीतरी करतात, मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे. नादी दंबाचार्यत्वा पुंडलिका पडू नये. तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझं कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखीन काय आहे असं ते मी आज पूर्वीन खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद ती झाला. पाहू लागला निरखून स्वप्ने त्या पुरुषाला लागून तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पा. पुंडलिक म्हणे, गुरुराया पादुका द्या ह्या मला सदया, नित्यपूजा करावया, ह्याविण आणखीन आस नसे.
बरे, उद्या दोन प्रहर दिवस येता साचार पादुकांची पूजा कर, ह्या मी दिदल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला स्वप्नी उंड पुंडलिक उठून बसला. तोच आले त्याला साक्षात जागृती श्रोते जागा होऊन सबवन पाहू लागला साचार, कोणीच दिसेना अखेर, नाही पत्ता पादुकांचा. उलगडा काय होईना, संशय मनीचा जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा बाटणं लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्याने दिले मज कारण कशी भागी ठाकरेन तेही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहर पादुकांची पूजा करी ऐसे बोलले साक्षात करी, त्याचा समजू काय अर्थ? किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन ऐसे त्यांचे आहे मन, हे काही कळे ना. मी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या भला, त्याच त्याने मसी दिल्या, मग नव्या घेऊ कशास? ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी तो इतक्यात आले घरी. भागी ठाकरेन बोलावण्या अंजनगावी चाला आता मोक्षगुरु करण्याकरता दिसवाय लागला रस्ता अरुणोदयाचे प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही, मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा करणे. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजांना तो ना आता सोडी भला, हाच माझा निश्चय. ते एकता भागाबाई अंजनगावास गेली पाहिजे. आता मुंडगावचे ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग राजपूत गेला होता शेगावत दर्शन स्वामींचे घेण्याप्रत दोन दिवस ह्याच्या आधी. तो जेव्हा मुंडगावाला येण्या परत निघाला ते बाळाभाऊला ऐसे बोलले, महाराज या पादुका पुंडलिकासी दया दे याच्यापासी, समर्थ आज्ञा होता ऐशी तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका झामसिंगास बोलायला देखा, भोकरे झोका पुंडलिका तुमच्या गावी असे हो, त्यास ह्या द्या नेऊन करावे असे पूजन. ते झामसिंग येऊन पादुका घेता झाला. झामसिंगाला मुंडगा होता तो पुंडलिका भेटला वेशी तर पुसू लागला त्याबद्दल कुशल वृत्त समर्थांचे. प्रसाद मला द्यावे असे काही दिला का तुम्हापासी? हे एकता झामसिंगासी महादाश्चर्य वाटले. सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ती ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढेला पुंडलिकाच्या हाती दिला. त्याच अजून आहेत भल्या मुंडगावत त्याच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाणं मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळीते आपले भक्त अडगा मार्गाने किंचित जाऊन देते त्याला. निज समर्थांचे निज भक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात. ह्या एका कथेते ऐकता. एक वाजसनीय ब्राह्मण कौर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सरापीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कौर असे. ह्या राजारामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागले समर्था. ह्या कौराकारण दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशांसारखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलते. तो हैदराबादेप्रती गेला डॉक्टरी शिकाव्या. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे ते विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला. एवच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून. त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीसे. तो सुट्टी माझी आला घरी, इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेऊ घालावे महाराज. पदार्थ त्यांच्या आवडीचे करून या सर्वसाचे, परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की भाऊ म्हणे गुरुनाथा काहीतरी करू आता, मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा, घरी माझे नाही कोणी, एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी, स्वभाव तापट तियेचा, माझ्या आहे ऐसे म्हणी आपणा करावी मेजवानी, आपल्या आवडीचे करून पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची, कांदा भाजी आंबाड्याचे, ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजाईला, हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत. तो काही कामानिमित्त नानी आली ते ठाया. नानी दिराला बोलवली, चिंता कशाची लागली, मुखश्रीती म्लान झाली तुमची कशाने ये वेळा. भाऊ वदे दिनवाणी, काय तुला सांगू वहिनी, माझे जे का आले म्हणे विचारते ये वेळा. पूर्ण सत्य वाचून मनोरथना पूर्ण होते, म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नानी म्हणे त्यावर सांगून पाय एकवार, तू माझा धाकटा दीर, मशी पडदा ठेवू नये. ज्येष्ठ भ्राता पित्यापरी तत कांता माये खरी मानली पाहिजे साजरे, तर तुम्ही जाणत असा. ते ऐकून भाऊ हसला. नानी प्रती बोलता झाला, नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत, मला न्यावयाचे त्यांना द्यायचे गावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्यायोगे. ते ऐकता बोले नानी दिराप्रती हास्यवदनी, ह्यासाठीच का हो म्हणे संचित तुम्ही बैसलात, सांगा हे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपल्या घेऊने कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पायी, तीही लागली लवलाई आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या उंजळभर ठेविल्या आणून समोर आपल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाण लोणी ठेवले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाले दिराला, जाता शेगावाला वेळ थोडका राहिला आहे पा गाडीस, ती गाडी चुकल्यावर वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवर गेलात तरी उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता पुसून आपल्या ताता येता झाला स्टेशनासी. तो गाडी बाराची निघून या गेली साची, तेणे चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल, अति हिरमोड त्याचा झाला. पाणी आले लोचनाला, म्हणे महाराज काहो केला अवेर माझा एक आली, मी मुळीच ही नदीन कोठून घडावे मला पुण्य, आम्हा कावळ्या करणं लाभ केवी माणसाचा. अशम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय रे दुर्दैवा, तो माझला साधीला दावा माझ्याकरी गुरुसेवा घडून दिले आज तू. ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपाराशी नका उपेक्षू लेकरासी, शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर. थोर आपला अधिकार क्षणात पाता केदार मग या या येतवर काहो अनुमान करीत असा. मी ना आज्ञा तुम्हा करीतो, प्रेमाने आका मारितो, म्हणून हान होतो अपमान तुमचा यत्किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण तोरे आपले भोजन होईल असे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच बैसला उपोक्षित. चतुर्थ प्रहरी शेगावत आला तीच्या गाडीने. कवर गेला दर्शना ते तो योगी राणा न करता भोजना बसला होता असं नाही.
नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात पक्वानाने परिलुप्त ती वर्णन कोठवरी. कोणाच्या झिलब्या घीवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर, श्रीखंड पुऱ्या कोणाच्या परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे आणि म्हणा हे करा ग्रहण. गेला एक वाजून आपले न झाल्या जेवण प्रसाद भक्ता मिळतो कसा, त्याची ते वाट पाहते करणे आपणा विनंती त्यांची नसे होत छाते म्हणून मी बोलले. ते महाराज म्हणते थांब जरा आग्रह करू नकोस खरा, भोजन आज चौथे प्रहरा माझे होणार आहे रे, मर्जी असल्यास थांबावे ना तरी खुशाल जेवाय नैवेद्य घेऊन घरा जावे, परवा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदाला. भाऊ आपल्या मानसी दुरावलेली माये जेवी बाळके दृष्टी पाहावी झाले असे पाहतावी भाऊ कवरा कारणे समर्थांशी नमस्कार केला. साष्टांग साचर उभा राहिला जोडून कर वाट पाहत आज्ञेची. त्या भाऊस पाहून समर्थ केले हास्यवदन, बरेच दिलेस आमंत्रण, ही का वेळ जेवण्याची, तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोक्षित राहिलो, नाही जेवलो, आणि तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता. हर्षलासे कवर चित्ता म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली बाराची. कौरास म्हणे बाळाभाऊ आता नको दुःखित होऊ, काय आणलेस पाहू, समर्थांशी जीवावया. ऐसे एकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कौराने ठेवल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील भाकरी दोन समर्थ केल्या भक्षण, एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिली. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समजता कळली स्वामींची योग्यता खरेच भक्त वत्सल ते जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेविला आहे तर जोडून पक्वांना प्रत विदुराच्या हुलग्यावरी तैसेच येथे आज झाले. आमचे पक्वान्न नाही रुसले, भाकरीवर गुंतले चित्त कौराच्या स्वामींचे. भाऊने घेतला समर्थ प्रसाद शेगावाला सद्भाव जेथे उदेला तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कौरासी, जा आता अकोल्यासी, पास होशील पुढचे वर्षे तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया आपली असू द्यावी दया, ह्यावेळी दुसरे मागाव्या मी ना आलो ये ठाई. आपले हे दिव्य चरण हेच माझे धनमान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपल्या भक्ताला नुपेक्षिती कधीही शेगावीचा राहणार. तुकोराम शेगोकार एक होता भाविक नर, कृषी कर्म करीत असे. घरीची गरिबी होती खरी, काम करून शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात, चिलीम द्यावी भरून घ्यावे पदाचे दर्शन, काही वेळ बसून जावे पुन्हा शेतात. ऐसा नित्यक्रम दयाचा बहुत दिवस चालला साचा, घाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडित असे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून ते एके दिनी शेतात असता तुकाराम आपल्या तो एक आला शिकारी, बंदूक ज्याच्या खांद्यावर नेम धरून ससेमारी छरे घालून बंद किती. ती प्रभातेची होती वेळा, सूर्य नुकता उदयाला तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीसी. त्याची शिकार करण्याबली शिकाऱ्याने आपली नेम धरून झाडेली खांद्यावरील बंदूक त्यायोगी ससा मेला. एक छरा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे अवचित, छरा मोठा जोरदार मस्तकी शिरला. अखेर थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी.
काही केल्या निगेना छरा तो डॉक्टरांना होऊ लागल्या यातना. तुकारामासी अतिशय मस्तक दुखे हो रात्र, निद्रा न लागे किंचित नवस सयास केले भोत परी गुण येईना. अशाही अवस्थेत यावे त्याने मठात. समर्थांचा एक भक्त ऐसे बोलाला त्याला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूची आस वेपडता नाही उपाय कोणता. उत्तम ह्या जगामध्ये कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास ह्या मठाच्या नित्य तू, तेव्हा सेवाही घडेल पुण्यतेही लादेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून निराळा. मात्र आपल्या पित्यापरी दांभिकतेने हे न करी, शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामासी मानवले, झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेवली स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी चौदा वर्षे झाली तुकारामाची सेवा भली. तई गोष्ट घडून आली ऐशारीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून छरा पडला गळून, जैशी का ती भोकरातून दाबिता सुठे आठोळी. तैसे साच येथे झाले, छरा पडता थांबले दुखाव्याचे मस्तक भले. सेवेचा प्रभाव सेवेचा, ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विण कवणाची परमार्थीनं निष्ठा वसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संत सेवा महातोर हे भाविक जाणती. स्वस्ति श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भाविकांप्रत भवसिंधू माझारी. शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षोडशोध्याय समाप्त.